आझादी का अमृत महोत्सव संपूर्ण भारतवर्षामध्ये साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने राज्य शासनाच्या वतीने ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदविला होता, अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार समारोहाचं आयोजन करण्यात आलं होतं. जे स्वातंत्र्य सैनिक हयात आहेत त्यांचा सत्कार समारंभ आणि जे स्वातंत्र्य सैनिक हयात नाहीत परंतु त्यांच्या पत्नी हयात आहेत अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नींचा सत्कार समारंभाचे आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. मात्र ज्यांना चालता येत नाही किंवा जे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहू शकत नाही अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नींचा सत्कार हा त्यांच्या घरी जाऊन करण्यात यावा असे निर्देश पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील व जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या वतीने देण्यात आले आहेत. या अनुषंगाने प्रत्येकाच्या घरी जाऊन त्या स्वातंत्र्य सैनिकांचा किंवा त्यांच्या पत्नींचा सत्कार करण्यात येत आहे. याला अनुसरून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने घरोघरी जाऊन साडी चोळी, शाल श्रीफळ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र असे या शासकीय सत्काराचे स्वरूप आहे. असाच स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नीचा सत्कार सोहळा Amravati येथील नवसारी भागातील महेशनगर कौशिक कॉलनी येथे स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय विश्वनाथराव नामदेवरावजी घोंगडे, जन्म एकोणवीसशे चोवीस तर मृत्यू तीस मार्च दोन हजार नऊ यांचा सत्कार त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी श्रीमती पार्वतीबाई विश्वनाथराव घोंगडे यांचा सत्कार करण्यात आला. शाल, श्रीफळ, साडी चोळी, सन्मानपत्र व सन्मानचिन्ह असे या सत्काराचे स्वरूप होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने हा सत्कार करण्याकरिता Amravati येथील मंडळ अधिकारी सोनल फुंदे, तलाठी रुपेश फाटक, तलाठी तायवाडे हे प्रामुख्याने कौशिक कॉलनी येथे उपस्थित झाले होते. यावेळी घोंगडे कुटुंबियांचे आप्तस्वकीय व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय भावपूर्ण झालेल्या या सत्कार सोहळ्यामुळे घोंगडे कुटुंबीय पूर्णपणे भारावून गेले होते. यावेळी स्वर्गीय विश्वनाथराव घोंगडे यांचे नातू तुषार लेंडे, त्यांची मुलगी कल्पना लेंडे प्रामुख्याने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.